तर मित्रांनो, आपण चिपळूणमध्ये पुढे खेडमध्ये आलेलो आहेत. खेडमध्ये आता आपण राहतोय आणि खेडमध्येच palgad नावाचा किल्ला आहे, जो आत्ता आत्ताच प्रचलित झाला आहे आणि ह्याच्या पाठीमागेच एक ramgad पण आहे, तो पण आत्ताच प्रचलित झाला. तर ह्या किल्ल्याविषयी लोकांना माहिती नाही. तर शुभ सकाळ तर मी काय बोललो नाही, कारण आपण दुपारच्या समय इकडे आलो आहे. कारण विषय असा झाला की खेडमध्ये आलो आणि खेडमध्ये आपला टेंट पण तुटला. मी तुम्हाला सांगितलं नाही ही गोष्ट. आपला टेंट तुटला तर खेडमध्ये राहण्यासाठी आपल्याला जागा शोधावी लागली आणि आपण आता मेजवानी लॉजमध्ये, खूप अतिशय सुंदर असा लॉज आहे, जे तिथे मालक आहेत ते पण एकदम सपोर्टिव्ह आहेत. त्यांनी आपली मोहीम ऐकली आणि त्यांनी आपल्याला एक सपोर्ट नॉर्मल पद्धतीने केला. तर तुम्ही नक्की या खेडमध्ये जर समजा तुम्ही खेडचे जर किल्ले करत असाल, नेचर वगैरे सर समजा तुम्ही एक्सप्लोअर करत असेल, तर तुम्हाला डोरमॅट्री पाहिजे असेल तर dormitory, single bed, double bed सगळ्या सुविधा त्यांच्याकडे आहेत. त्यांचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आवडलं म्हणून सांगतोय, नक्की तुम्ही जावा आणि तिथे राहा. तर किल्ल्याला आपण सुरुवात करतो इथून ट्रेकला. नॉर्मल ट्रेक आहे. आपली गाडी इथं आपण आणलेली आहे. हे खाली आहे. या गावाचं नाव किल्लेमाचीच म्हणजे दिसतं गुगलवर पण आणि सगळीकडे बोर्ड लावले ते किल्लेमाची तिथे खाली गाव आहे. आणि इकडनं असं जरा कच्चा रोड आहे, ते डायरेक्ट माचीवर इथे गाडी आलेली आहे. आणि बालेकिल्ला आता आपण वरती चढून जाणार आहे. तर बालेकिल्ला चढतानाच इथे दोन तोफा आहेत बघा. <clears throat> या दोन तोफा मस्तपैकी रंगरंगोटी करून ठेवलेल्या आहेत. या अटॅच तोफ आहे. तर इथून आपला ट्रेक चालू होतो. जरासं वरती आल्याच्या नंतरच आहे बघा, इथून पायऱ्या चालू होतात आपल्याला. पायऱ्यांचे अवशेष बघायला भेटतात बघा. अवघ्या 5 मिनिटामध्येच आपण इथे मुख्य दरवाजाच्या इथे येऊन पोहोचलेलो आहे. दोन बुरुज बघायला भेटतं आपल्याला आणि मध्ये दरवाजा असावा, कालांतराने तो तुटलाय. इकडे आल्याच्या नंतर इथे नॉर्मलचं एक टाकीसारखं दिसतंय. नेमकं काय ते आपण काही सांगू नाही शकत. गोल आहे असं आणि तिथे असं बुजलं आहे काहीतरी. नक्कीच हे पाण्याचं टाकं किंवा विहीर वगैरे असावी, पण ती बुजली गेली कालांतराने. आणि तिकडे वाड्याचे अवशेष असावे आणि ही इकडे सदर असावी असा अंदाज. तिथे सूचना लिहिलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा परिसर.
तुम्ही या परिसराचे पावित्र्य राखावे, ही सूचना लिहावी लागते, हेच मोठं वाईट आहे. तर बघा इकडे तोफ आहे, ती गाड्यावर चढवली आहे मस्तपैकी. आणि ते वास्तूंचे अवशेष आहेत, सदर म्हणा वाडे म्हणा. आता इथे प्रॉपर लिहिलेलं तर नाही पण आहेत. आणि इथे छोट्याशा देवड्या आहेत मेन दरवाजाच्या बाजूला. इकडे आपण जाऊया. इथे ह्या किल्ल्यावरती सगळ्यात मोठी तोफ ठेवली आहे बघा मित्रांनो, मोठी तोफ आहे, बांगडी तोफ आहे, म्हणजे जॉईन जॉईन करून नंतर चिटकवलेले आहेत. आणि इथे बत्ती देण्याची जागा बघा अजून आहे, तोफ आहे. आणि इथे काहीतरी आहे, ह्याला असं ब्रॅकेट वगैरे करून ठेवलं आहे. आणि इथे एक तोफ आहे छोटीशी, ही तोफ तुटली आहे. तर पालगडचा इतिहास मला तर काही माहिती नाही एवढा, पण जेवढा पण मला भेटेल तेवढा मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल. इथे सूचना फलकच्या बाजूला इन्फॉर्मेशन पण लिहिली नव्हती, मी पण खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण कधी कधी काय होतं, जो किल्ला सापडला आहे, आत्ता आपण मध्ये गेलतो नवते दुर्गावर, तर नवते दुर्गाचं नाव सगळीकडे नवते दुर्ग आहे, पण जेव्हा आपण त्याची इन्फॉर्मेशन शोधायला गेलो तर कुठे कुठे गुडागड असं पण त्याचा उल्लेख आहे. तर मग ते नावांचं जरा मिसअंडरस्टँडिंग असल्यामुळे आपल्याला किल्ल्यांची इन्फॉर्मेशन भेटायला जरा टाईम लागतो आहे. पण आज तर घाईघाईमध्ये मला तर काय भेटलं नाही, कारण मी सगळीकडे राहण्याची जागा पण शोधत होतो, त्यातला आपला टेंट तुटला, तर अशा काही गोष्टी. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे एक छोटंसं, आणि सिंहासनावर महाराज विराजमान आहेत. आपण दर्शन घेऊया आणि किल्ला एक्सप्लोअर करूया. ते कोणाचा तरी चष्मा राहिला आहे, जे कोण पर्यटक इथे आले असतील त्यांनी त्यांचा चष्मा घेऊन जावे. इथे चष्मा ठेवून देतो. हा इकडे किल्ल्याचा दक्षिण बुरुज आहे बघा, जस्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या पाठीमागे. आणि इकडे नॉर्मल आपल्याला टॉयलेट बघायला भेटतं जुन्या काळातलं, जे प्रत्येक तटबंदीच्या बाजूला असतंच. या बुरुजावर आपण जाऊया. हा बुरुज पण जरा असा ढासायला सारखा झाला आहे, आता आपण तिकडे जाऊया. मग अशी जाणार होतो तिकडे. किल्ल्यावर बघा मित्रांनो, खूप सारे चौथरे आहेत, खूप सारे चौथरे आहेत. आता ह्याच्यामधला कोणती सदर, कोणता वाडा किंवा कोणता दारुगोळ्याचं कोठार, काहीच आमकं आपण नेमकं काय सांगू नाही शकत. खूप सारे चौथरे आहेत बघा. मावळे वगैरे इथे राहत असतील. छोटासा चौथरा आपण त्यांचा जर समजा बघितला तर इथे मोठा चौथरा आहे, म्हणजे इथं वाडा असावा असं आपण एकंदरीत धरून चालायचं. हा खूप मोठा चौथरा आहे, म्हणजे हा नक्कीच वाडा असावा. इथे आपण आलोय तर इथे काहीतरी आपल्याला नवीन बघण्यासारखं भेटतंय.
अच्छा, हा एक दरवाजा असावा, एक सेकंड डोर असं आपण बोलू शकतो, किंवा चोर दरवाजासुद्धा असू शकतो हा. तर मित्रांनो, जर समजा वरतून हा किल्ला बघितला तर सेम टिकोण्याची आठवण होता आपल्याला होते, कारण हा किल्लासुद्धा तीन कोणामध्ये बघा. ह्या साईडचं हे कोण, इकडचं एक कोण जिकडनं आपण वर आलो आणि ते आपण तो बुरुज बघितला ते महाराजांच्या मूर्तीच्या पाठीमागे. तर तीन कोणांमध्ये हा किल्ला आहे. हा किल्ल्याचा बालेकिल्ला आहे. खालीसुद्धा जंगला बिंगलामध्ये कुठे ना कुठे तरी धान्याचं कोठार किंवा काय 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 लपलेला असेलच. तर बालेकिल्ला आपला एक्सप्लोअर झाला आहे, म्हणजे palgad आपला एक्सप्लोअर झाला आहे. आता आपण निघूया खाली. तर ना आपण 15 मिनिटामध्येच किल्ल्याच्या खाली आलो आहे आणि ही आपली गाडी आणि आपण किल्ल्याच्या माचीवर आहे. आता आपण जाणार आहे खाली आणि ते तुम्हाला हॉटेलचा नंबर आणि हॉटेलचं लोकेशन ते सगळं मी तुम्हाला देतो आणि आपण व्लॉग एंड करूया. पण लास्टला तुम्हाला हॉटेलचं सगळं मी तुम्हाला कसं आहे हॉटेल काय आहे सगळं तुम्हाला दाखवून देतो, कारण मला आवडलं आहे खरंच. आणि खेडमध्ये जरा खूप प्रॉब्लेम आहे, कारण लोकं नीट सांगत नाही कुठे राहायला, कुठे लॉज वगैरे नीट. आणि हे मला खेडचं सगळ्यात जास्त भारी हॉटेल, कारण हे नवीनच उघडलं आहे. डोरमॅट्री पद्धत एकदम छान आहे. मी डोरमॅट्रीमध्ये राहतो आहे आणि रूम्स वगैरे 3-4 मजलीची बिल्डिंग आहे, त्याच्यामुळे तर काय प्रॉब्लेमच नाही. आणि तिथून हा किल्ला फक्त 20 किलोमीटर काहीतरी, 20 किलोमीटर आहे हा किल्ला. महिमानगड आहे ह्याच्या बाजूला, तो काहीतरी 21 किलोमीटर आहे तिथून. आणि भरपूर सारे जवळजवळ किल्ले इथे आहेत फिरण्यासारखे. आणि तुम्हाला जर समजा इथे राहायचं असेल तर ते एकच ऑप्शन आहे, म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करतो ते. ओके, ठीक आहे, आता आपण निघूया सरळ आपण मेजवान हॉटेलला. तर मी तुम्हाला किल्ला चढताना बोललो होतो, तर हे बघा मी डोरमॅट्रीची तुम्हाला व्हिडिओ दाखवली. ही डबल मॅट्री, डबल बेड आहे ही, आणि double bed AC non AC दोन्ही पण अवेलेबल. आणि इकडे ट्रिपल बेड आहे. रूम एकदम छान आहे बघा, एकदम फ्रेश. पेंटिंग्स तर मला खूप आवडलं, पेंटिंग एक नंबर तुम्ही दिले. हे मालक आहेत आणि तुमचं नाव सांगा सर.
मी दीपक नलावडे.
हां,
मध्ये गिझर वगैरे, शॉवर वगैरे सगळं चकाचक, हायजेनिक एकदम.
सगळं एकदम अवेलेबल. रिसेप्शन आहे, खाली हॉटेल आहे आणि हे फर्स्ट फ्लोअरला आहे.
हॉलवरती पण आहे.
वरती Same same same.
वरती पण सेम असेल ना? सेमच आहे. तर आपण इथे व्लॉग एंड करतोय, व्लॉग अजून एंड केलेला नाही. तर उद्या भेटूया आणि तोपर्यंत काळजी घ्या. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि खेडमध्ये आलात तर फिरायला इकडे नक्की आहे मेजवानी हॉटेलला.
याचा पत्ता आनंद सिटी प्राईडच्या बाजूला 3 बाय 3 नाका खेड.
हां, पत्ता आणि फोन नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. तर भेटूया उद्या, तोपर्यंत काळजी घ्या. जय शिवराय, बाय बाय.